अयोध्या नगरी आनंदानं दुमदुमली.
प्रसन्न चित्त झाली.
अयोध्यावासी स्त्रियांनी प्रचंड उत्साहात धुमधडाक्यात राजवैभवी बारसं साजरं केलं.
राजबिंड्या दैदिप्यमान बालकांचा राजगुरूंच्या मार्गदर्शनानुसार नामसंस्करण सोहळा संपन्न झाला. पवित्र मंत्रोच्चारांनी सारा आसमंत दुमदुमून गेला.
नामसंस्करणानुसार श्रीराम, लक्ष्मण, शत्रुघ्न आणि भरत अशी नावं ठेवण्यात आली. गोजीरवाणी ही चारही बालकं हळूहळू मोठी व्हायला लागली.
त्यांचं रडणं, मध्येच खुदू खुदू हसणं, कूस बदलणं, बसणं, दुडू दुडू धावणं, परस्परांच्या खोड्या काढणं, खेळणं, या सगळ्या गमती जमती पाहता पाहता दिवस, महिने, वर्ष केव्हा लोटली हे देखील कुणालाही कळलं नाही.
त्या चार राजपुत्रांना आता राजमहाल, अंगण हे सगळं कमी पडायला लागलंय. चारही भावंडांचे स्वभाव तसे भिन्न भिन्न.
श्रीराम शांत पण काहीसे हट्टी, तर लक्ष्मण संतापी होते.
शत्रुघ्न आणि भरत नम्र. एकदा श्रीरामांनी हटवादीपणाचा कळसच केला. ही सगळी भावंड चेंडूशी खेळत असताना रामाचं लक्ष आकाशाकडे गेलं. तेव्हा आकाशीचा चंद्र हा जणू त्यांना विलोभनीय चमचमणारा चेंडूच वाटला.
आणि त्यांनी खेळण्यातला चेंडू भिरकावून देत पिता दशरथांजवळ येऊन मला तो चेंडू हवा असा हट्ट सुरू केला.
राजा दशरथांनी त्यांचं मन वळवण्यासाठी विविध आकार प्रकाराचे चेंडू मागवले, पण काही केल्या राम ते घेईनात. आपला हट्ट राम सोडेनात.
सगळ्यांनी खूप समजूत घालून सुद्धा राम काही ऐकत नाही हे पाहून राजे दशरथांसह सारे परिवारातले लोक हतबल झाले.
काही केल्या राम चंद्राचा हट्ट सोडेनात.
आणि आता करावं काय कुणालाच सुचेना.
चंद्राला चेंडू समजून आणणं अशक्यप्राय होतं, तर रामांना खुश कसं करायचं हा एकमेव प्रश्न सगळ्यांना अस्वस्थ करत होता.
बालपणी श्री प्रभुरामांनी हट्टमनी घेतला, चमचमणारा चांदो मामा आणून द्या मजला.
चमचमणारा चांदो मामा आणून द्या मजला.
बालपणी श्री प्रभुरामांनी हट्ट मनी घेतला.
बालपणी श्री प्रभुरामांनी हट्ट मनी घेतला. चमचमणारा चांदो मामा आणून द्या मजला. चमचमणारा चांदो मामा आणून द्या मजला.
आकाशीचा चंद्र हवा मज, गोल पांढरा चेंडू हवा मज, गोड गोड हासरा.
तोच हवा मज खेळ खेळण्या, तोच हवा मज खेळ खेळण्या, नको मला दुसरा, नको मला दुसरा. चमचमणारा चांदो मामा आणून द्या मजला. चमचमणारा चांदो मामा आणून द्या मजला. रंगीत रंगीत लहान मोठे चेंडू बहुतही आणले तेथे. रंगीत रंगीत लहान मोठे चेंडू बहुतही आणले तेथे. रुसला मग चेहरा.
तोच हवा मज खेळ खेळण्या, तोच हवा मज खेळ खेळण्या, नको मला दुसरा, नको मला दुसरा.
चमचमणारा चांदो मामा आणून द्या मजला. चमचमणारा चांदो मामा आणून द्या मजला.
काय करावे काही सुचेना, काही केल्या गप्प बसेना, गहिवरला चेहरा.
काय करावे काही सुचेना, काही केल्या गप्प बसेना, गहिवरला चेहरा.
तोच हवा मज खेळ खेळण्या, तोच हवा मज खेळ खेळण्या, नको मला दुसरा, नको मला दुसरा.
चमचमणारा चांदो मामा आणून द्या मजला. चमचमणारा चांदो मामा आणून द्या मजला.
प्रधानजींना युक्ती सुचली, आरसा आणा आज्ञा केली. प्रधानजींना युक्ती सुचली, आरसा आणा आज्ञा केली. उत्सुक झाल्या नजरा.
तोच हवा मज खेळ खेळण्या, तोच हवा मज खेळ खेळण्या, नको मला दुसरा, नको मला दुसरा.
चमचमणारा चांदो मामा आणून द्या मजला. चमचमणारा चांदो मामा आणून द्या मजला.
प्रधानजींनी आरसा धरला, चांदो मामा हाती लागला, हसला मग चेहरा.
हाच हवा मज चांदो मामा, हाच हवा मज चांदो मामा, हाच हवा मज चांदो मामा, नको मला दुसरा, नको मला दुसरा. बालपणी श्री प्रभुरामांनी हट्ट मनी घेतला. चमचमणारा चांदो मामा आणून द्या मजला. हाच हवा मज चांदो मामा, नको मला दुसरा, नको मला दुसरा, नको मला दुसरा.